हा आमचा गाव सोनघर. आता तुम्ही म्हणाल, सोनघर म्हटला की घरं सोन्याची आहेत का काय? बरं, घरं सोन्याची नाहीत हा, मात्र माणसं बाकी सोन्यासारखी आहेत. तर हा गिरीधर जन्मताच आंधळा, नाव गिरीधर, मात्र कोणीही त्याला प्रेमाने आवाज देताना म्हणतात गिर्या. आणि हा बळीराम जन्मताच बहिरा, याला सुद्धा बळीराम म्हणून कोणी आवाज देत नाही, अगदी प्रेमाने म्हणतात बळ्या. आणि हा सदानंद, हा सुद्धा जन्मताच मुका, याला सुद्धा सदानंद नाही कोणी म्हणत, अगदी प्रेमाने म्हणतात सद्या. बरं, आता तुम्ही म्हणाल की हे चंगू मंगू कोण? तर यातील एक आहे विनू आणि दुसरा आहे दिनू. बरं, यातील जो विनू आहे ना, त्याचा एक प्रॉब्लेम आहे. तो एका गावच्या मुलीच्या प्रेमात पडलाय, पण प्रश्न असा आहे की तो त्या मुलीच्या बापाला जाऊन सांगू शकत नाही की मी तुमच्या मुलीशी लग्न करतोय म्हणून. एवढी डेअरिंग नाही आहे त्याच्यात. तर चला बघूया, याला या कामामध्ये त्याचा मित्र दिनू मदत करतो की आंधळा, बहिरा आणि मुका अर्थात गिर्या, बळ्या, सद्या.
ए बल्या, आपण कुठेतरी बसूया रे. काय हसूया? अरे आपण नुसता हसलो तर लोक आपल्याला वेडी बोलतील. अरे मूर्खा, हसू ना, बसूया. काय नाचूया? अरे पण वाजवेल कोण? तुझ्या आईला. आता ह्याला कशाला कराय? ए गिऱ्या, तू माझ्या ऐवजी ह्याच्या कानपडात मारलीस. ए सध्या, सॉरी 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 सॉरी. अरे मी नाही सध्या, हा सध्या. च्या मारी, आज मला सगळाच अंदाज चुकतोय. चला आता आपण इथे बसूया.
अरे म्हणजे तू मगासपासून बसायचं बोलत होतास?
आग लागू दे तुझ्या कानाला.
काय वाघ? कुठे वाघ?
ए गप्प बस ना, तुझ्या कानाखाली देऊ का एक?
अरे गिर्या, मोसम किती चांगला आहे रे, मस्तपैकी चणे खावेशी वाटतात.
अरे पण त्यासाठी पैसे लागतात.
आ.
तुझ्याकडे पैसे असले तर ते मागवतोच ना मी.
पैसे पण मी देतो, पण दुकानावर नाही मी जाणार.
जाईल ना आपला साध्या, जाईल ना. हे रे पैसे, काढ चल, काढ चल.
मग हे घे पैसे.
हे साध्या, हे पैसे घे आणि चना घेऊन ये.
ए साध्या, येईल ना लवकर?
हो रे, येईल ना. ए बाला, मला जरा लघवीला झाले.
मजा आई तो.
ये बाला, ये बाला, पडलो मी. ये बाला, ये बाला, पडलो मी. ये बाला, तुझ्या कानाला आग लावली. ये मेलो मेलो, ये धाव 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 धाव.
काय रे, मुतायला कुठं गेला रे? ए गिर्या, ए गिर्या, अरे तू असं झोपून का मुततोस?
अरे गाढवा, मी झोपून मुतत नाही, मी पडलोय.
अरे उठ, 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 उठ.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
अरे अरे, तू असं कसं काय पडलास? मला आवाज द्यायचा ना.
आता कान फुटलं तुझं, आता कानातच मुततो.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
चल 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 चल. काय रे, अजून हा आला कसा नाही?
ए ये रे, थांब रे, तुला लय घाय सुटले.
ए तो बा आला, तो बा आला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए ये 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 ये, इथं बस.
काय रे, अजून कुठं होतास?
अरे गाढवा तो तिथं आहे.
ए काय रे, चना आणलेस तर आता काढ लवकर. ए आता काय चना आणलंस ते? ए चला, आता आपल्याला लवकर जायला पाहिजे.
विनू, काही बोल, सगळी चुकी तुझीच आहे रे.
तुला माझीच चुकी दिसेल रे.
तू मला सांग, तुझा आणि वैष्णवीचा किती दिवसापासून लफडा आहे रे?
असेल वर्षभरापासून.
रोज दिवसात ना 100 वेळा कॉल करतात आणि मेसेज पण करतोस.
बरोबर, अगदी न विसरता.
अरे वैष्णवीचं आणि तुझं प्रेम आहे ते कधी बापाला तिच्या जाऊन सांगितलं का?
तुझं डोकं फिरलंय का? असं जर जाऊन सांगितलं ना, तिचा बाप माझा जीव घेईल.
अरे हा विचार आधीच करायचं.
यार आता काय करायचं?
आता काय, तिच्या बापाने तिच्यासाठी मुलगा शोधलाय आणि हा लवकरच पसंतीचा पण कार्यक्रम ठेवलाय.
दिनू यार काहीतरी कर रे.
विनू, एक काम कर, तिला फोन लाव रे.
यार ती माझे 4 दिवस झाले फोनच उचलत नाही रे.
शेट यार, आपला मेसेज गेला पाहिजे तिच्यापर्यंत, म्हणजे आपल्याला कळेल तिच्या मनामध्ये नक्की काय आहे ते. लग्न नक्की तुझ्याशीच करायचं आहे का त्या पोराशी करायचं आहे?
अरे यार ती फोनच उचलत नाही तर काय करू यार?
आपल्याला काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे.
काही कर, माझ्यासाठी मार्ग काढ.
मार्ग आता एकच, पळून जाऊन लग्न करणे.
अरे पण तिच्यापर्यंत मेसेज जाईल कसा?
अरे तो तर मोठा प्रश्न आहे ना.
आपल्याला कुणाला तरी हाताशी धरला पाहिजे.
अरे पण ह्या टायमाला आपल्याला कोण भेटणार? अरे यार आता कोण भेटणार? अरे ते बघ, ते बघ, ते येतेच बघ, ते बघ.
हे गिरिया, जरा इकडे या रे, इकडे या. अरे पोरांनो, कुठे जाताय तुम्ही?
काय रे, कोण आहे?
हे आपले विनूने दिनू दादा.
कोण? विना आणि दिना? चल, हे फुकट केलेले पोरं आहे.
या ढापण्याला किती माज आहे.
जाऊ दे रे, आपलं असं काय बोलू नको, आपल्याला त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे. अरे थांबा तर जरा.
हे बालानो, तुमच्याकडे एक काम होता रे.
कसला रे काम?
हा आपला विनू आहे ना, त्याच्यावर लय मोठा प्रसंग आलाय.
ए कसला रे प्रसंग?
ह्याचं काय आहे, आपल्या गावातली वैष्णवी आहे ना, त्याचं आणि ह्याचं प्रेम आहे.
मग?
त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे.
मग कर की लग्न, आम्ही नाचायला तयार आहोत.
अरे पण त्याच्यासाठी एक तुम्हाला काम करायचं आहे.
कसला काम?
वैष्णवी पर्यंत आमचा मेसेज घेऊन जायचा, त्यासाठी तुम्हाला खाऊला पैसे भेटतील.
असली काम आमच्या बापदादांनी नाही होणार.
अरे असं काय करता, तुमची आम्हाला मदत पाहिजे रे.
ए मदत वगैरे काय नाही म्हणणार, चला रे आपण.
दिनू बघितलीस, तिथं पोरं गेली, आता आपल्याला मदत कोण करणार? माझं लग्न कसं होणार?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
नमस्कार, मी शौर्य अनंत भुवड.
नमस्कार, मी ऋषभ सागर शिंदे.
नमस्कार, मी श्रेयस राजेश तावडे.
आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.